Shiv Sena नेते Kiran Pawaskar आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. किरणजी, आज महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला आणि उद्धव ठाकरे यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे की ही मशाल घेऊन, मशाल हे चिन्ह घेऊन शिवसेनेच्या बुडाला आग लावण्यासंदर्भातलं.
मला कधीही पक्षाचं चिन्ह ही पक्षांची विचारधारा समोर घेऊन येते. जेव्हा आपण सांगतो की आपण धनुष्यबाणाला तुम्ही आम्हाला मतं द्या, याचा अर्थ धनुष्यबाण म्हटलं की बाळासाहेब ठाकरे आले, बाळासाहेब ठाकरे शिवसेना म्हणजे एक विचार आला. आज जेव्हा उद्धव ठाकरे स्वतः म्हणतायत की ह्या मशालीने बुडाला आग लावा, याचाच अर्थ त्यांच्या मनातला तुम्ही विचार लक्षात घ्या. मी तर म्हणेन महाराष्ट्रातल्या जनतेने ह्याचा विचार करण्याची गरज आहे. जी मशाल दिली आहे, खरं म्हणाल तर असं म्हणू शकले असते, काळोख असेल तर तिकडे माझी मशाल ही इकडे उजेड पाडेल आणि तुम्हाला काळोखातनं काहीतरी अंधारातनं काहीतरी चांगलं दिसू शकेल, असं बोलले असते तर त्या नेतृत्वाला खरोखर मी आपल्यासमोर पण आज माध्यमातून सांगितलं असतं, हो विचार खरोखर चांगला आहे. पण जो माणूस म्हणतो हीच माझं माझी मशाल आहे आणि ही तुमच्या बुडाला आग लावा, म्हणजे हा माणूस महाराष्ट्राला आग लावायचा याचं प्लॅन चाललेला आहे. याच्यापासून सावध राहा, या माणसापासून सावध राहा, जनतेने सावध राहावं. येणाऱ्या अनेक योजना असतील, तुमच्या मुलाबाळांचे विकास असेल, तुमचा फायदा होणार असेल, तिकडे हा आग लावायला निघालेला आहे मशालने. आता स्वतःच्याच तोंडून बोललेत, याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये आग लावण्यासाठीच हा माणूस ही मशाल घेऊन फिरण्याचा प्रयत्न करतोय.
दुसरीकडे राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे नेते शरद पवार म्हणतायत की संविधान खतरे में है.
संविधान खतरे में आहे असं खोटं सांगून सांगून लोकसभेचं त्यांनी निवडणुका काढल्या. लोक मला वाटत नाही एवढी आता दूधखुळी राहिलेली आहे त्यांनी सांगितल्यानंतर. संविधान खतरे में असेल तर जोपर्यंत म्हणजे पंतप्रधान बोललेले आहेत, सर्व नेते बोललेले आहेत, संविधानाचा अधिकार त्यांना प्रत्येकाला माहिती आहे, सगळी आता लोक गुगलवर जाऊ शकतात, तुमच्याकडनं असलेल्या सगळ्या माध्यमांची यंत्रणा वापरतायत, यूट्यूब वापरतायत, गुगल वापरतायत, तुम्ही सगळं बघताय. त्यामुळे मला वाटत नाही संविधान खतरे में हे सांगणाऱ्या व्यक्तीवर लोक आता हसतील. कारण जी व्यक्ती स्वतः चार वेळा मुख्यमंत्री आले ते म्हणतात संविधान खतरे में खतरे में है, हे सांगायला खरोखर म्हणजे काय म्हणावं या वयामध्ये. म्हणजे आम्ही त्यांच्यावर निंदा नालस्ती करण्याएवढे आम्ही मोठे नाही आहोत, पण लोकांना संभ्रमात पाडण्यामध्ये त्यांची मास्टरी आहे.
आपण जर बघितलं तर आज उद्धव ठाकरे यांचं प्रास्ताविक भाषण झालं आणि उद्धव ठाकरे यांनी आज असं वक्तव्य देखील केलं, आवाहन केलं त्यांच्या भाषणामध्ये की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, जो कोणी असेल त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहू. कुठेतरी उद्धव ठाकरे यांना स्वतःच्या नावाची अपेक्षा होती का? आणि काही असलं तरी इतर जे मोठी नेते त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या एकाच्याही तोंडून कुठल्याही पद व्यक्तीबाबत मुख्यमंत्री पदाचं नाव म्हणून घोषणा करण्यात आली नाही किंवा त्याचा उल्लेख देखील करण्यात आला नाही.
काही दिवसापूर्वीच त्यांच्या प्रवक्त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, हाच फेस आमचा मुख्यमंत्री पदाचा फेस असेल म्हणून. म्हणजे एक विचार करण्यासाठी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि जनतेने याचा विचार करण्याची गरज आहे की खरोखरच ज्या माणसाचा फेस म्हणून तुम्ही समोर आणलात मुख्यमंत्र्याचा अगोदर, तो कोण आहेत?
ज्यांना महाराष्ट्रामध्ये अठरा खासदार होते त्यांचे नऊ झाले, तो फेस आलाय. म्हणजे काय, जे होतं त्याच्या फिफ्टी पर्सेंट आलाय. आणि ज्यांच्याकडे एक खासदार होते ते तेरापर्यंत गेलेत, त्यांना तुम्ही बाजूला ठेवताय. ह्याचाच अर्थ साईन आणि सिम्पटम्स जे आपण म्हटले जातात, लोकांपर्यंत हा मेसेज क्लिअर गेलेला आहे की यांच्याकडे चेहरा नाही आणि चेहरा असला तरी यांच्याकडे सरकार येत नाही.
अच्छा,
हे अगदी स्पष्ट आहे. नाहीतर हा विचारच आला नसता, कारण हा विचार जेव्हा त्यांनी समोर लोकांच्या समोर आणलाय तर त्यावेळी काँग्रेस तशी गप्प बसली. कारण काँग्रेस हे हसत असणार, काँग्रेसच्याच एका प पदाधिकाऱ्याने, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचं आहे, ते म्हणाले ओ स्वतःच आतापासून स्वतःचाच फेस ते प्रमोट करायला लागलेत, हे झोपेत आहेत का म्हणे, अठराचे नऊ खासदार त्यांचे झाले आणि स्वतःला तुम्ही प्रमोट करताय मुख्यमंत्री पदासाठी. म्हणजे यावरूनच आपल्याला विचारधारा कळून येते. म्हणूनच मी म्हणालो की जी
आलबेल नाही कुठेतरी महाविकास आघाडीत?
शंभर टक्के अल्बेल नाही, आजच्या का त्यांच्या ज्या काय भाषणं झाली त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येतंय त्यांच्या सिनियरिटीप्रमाणे कोण कुठे कधी उठून काही बोलत होते. त्यामुळे ज्या ज्या पद्धतीने जे काय बोलत होते तो जर ओव्हरऑल पुरा संपूर्ण आपण मेळावा बघितला तर कोणाचा कोणाला काही थांग पत्ता नव्हता. आणि दुसऱ्याने एक मशाल घेऊन तुमच्या आग लावत सुटा म्हणून सांगितलेलंच आहे, म्हणजे विषयच संपला.
तर आपण बघतोय महाविकास आघाडीचं सरकार काही केलं तरी येणार नाही आणि त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य Kiran Pawaskar यांच्याकडनं केलं जातं आहे. आणि यासोबतच मशाली संदर्भात जे उद्गार किंवा ज्या पद्धतीचं वाक्य आज उद्धव ठाकरे यांनी काढलं त्यावरनं त्यांची मानसिकता दिसून येते, अशा प्रकारची टीका देखील उद्धव ठाकरे यांच्यावर करण्यात येते. अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.